भारतामध्ये बौद्ध धर्म एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही आहे. जगामध्ये मात्र अनेक देश असे आहेत, मग त्याच्यामध्ये चायना, श्रीलंका, जपान की जे पूर्णपणे बौद्ध आहेत. आता हे बौद्ध धर्म भारतामध्ये उत्पन्न झाला. बुद्ध भारतामध्येच सगळीकडं प्रचार करत राहिले. बुद्धाची भारत ही कर्मभूमी आहे, बुद्धाची भारत ही जन्मभूमी आहे. मग असं असताना भारतामधून बौद्ध धर्म का नष्ट झाला? बुद्धाचं नेमकं कर्तृत्व काय आहे? बुद्धाचं नेमकं योगदान काय आहे? बुद्धाची नेमकी फिलॉसॉफी काय आहे? या सगळ्या गोष्टींची आपण या व्हिडिओजमध्ये चर्चा करत राहू. तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला पाहिजे. राष्ट्रधोरणामध्ये सुद्धा या बौद्ध धर्माचं किंवा सिद्धार्थ गौतम बुद्धाचं अतुलनीय असं महत्त्व आहे. पंडित जवाहरलाल नेहरूपासून अगदी आत्ताच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीपर्यंत प्रत्येकजण आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये गौतम बुद्धाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग करून घेत असतो. सिद्धार्थ गौतम बुद्धाबद्दल आपण जाणून घेऊ. सिद्धार्थ गौतम बुद्धाचा भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज रिस्पेक्ट केला जातो. आज सिद्धार्थ गौतम बुद्धाचा तिरस्कार करणारे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. एकदा मी गावाकडे गेलो असताना तेथे काही महिला ज्या बोधगया इथे जाऊन आल्या होत्या आणि त्या सांगत होत्या की आम्ही बुद्धाचं दर्शन नाही घेतलं, कारण बुद्ध जो आहे तो काही आमचा देव नाही. जगाच्या पाठीवर मात्र सिद्धार्थ गौतम बुद्धाची पूजा खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. चायनामध्ये तिथे धर्माला फारसं महत्त्व नाही, चायनामध्ये कुठल्याच धर्माला फारसं महत्त्व नाही, पण पस्तीस कोटी एवढी लोकसंख्या तिथे बुद्ध धर्माला मानणारी आहे. जपान पूर्णपणे बुद्ध आहे. थायलंड, सिंगापूर असे अनेक देश हे बुद्धाला मानतात. तिबेट बुद्धाला मानतो. नेपाळमध्ये बुद्धाची पूजा होते. श्रीलंका, भूटान हे पूर्णपणे बौद्ध असलेले देश आहेत. भारताला बुद्धाची जन्मभूमी म्हणून ओळखलं जातं. आता आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये सुद्धा या बौद्ध धर्माचं किंवा सिद्धार्थ गौतम बुद्धाचं अतुलनीय असं महत्त्व आहे. पंडित जवाहरलाल नेहरूपासून अगदी आताच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीपर्यंत प्रत्येकजण आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये गौतम बुद्धाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग करून घेत असतो. म्हणजे सिद्धार्थ गौतम बुद्धाची उपयोगिता ही आजच्या परराष्ट्र धोरणामध्ये सुद्धा आहे.
भारत नेहमीच युद्धाचा मेसेज देत नाही, भारत नेहमीच बुद्धाचा मेसेज देतो, असं आज नरेंद्र मोदी सुद्धा म्हणत असतात. आपण जर नरेंद्र मोदीचे दौरे पाहिले, जेव्हा नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी केलेली जर सुरुवातीचे दौरे पाहिले तर ते भूटान, श्रीलंका, बर्मा अशा देशाला आहेत. नंतरचा दौरा त्यांचा जपानमध्ये आहे. हे दौरे काय सांगतात, हे दौरे कशासाठी आहेत? तर हे सगळे बुद्धाला मानणारे, भारताला बुद्धाची जन्मभूमी म्हणून रिस्पेक्ट देणारे देश आहेत. आज आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये भारत हा अशा एका भूभागामध्ये आहे जिथं आपल्याला इंडियन सबकॉन्टिनेंटचा आपण प्रमुख देश आहोत, सार्क देशाचा आपण प्रमुख देश आहोत. तिथंसुद्धा आपल्याला बुद्धाची जन्मभूमी असण्याचा फायदा मिळतो. आणि चायना हा आपला सख्खा शेजारी आहे. चायनाचे संबंध आपले फारसे मित्रत्वाचे नाहीत आणि चायना अवतीभोवतीच्या तसेच अनेक गरीब देशांना अफाट मदत देऊन, आर्थिक मदत देऊन आपला कंट्रोलमध्ये आणत आहे, आपला अंकुश ठेवू पाहत आहे. अशा वेळी भारताला सच्चे मित्र मिळवायचे असेल तर आपण चायनाच्या पैशाशी, चायनाच्या आर्थिक मदतीशी आपण कधीही स्पर्धा करू शकत नाही. त्यामुळं आपल्याला म्हणजे आपल्या भारत देशाला जर आपलं एक प्रबळ परराष्ट्र धोरण, स्वतःचं असं परराष्ट्र धोरण ठेवायचं असेल तर आपल्याला बौद्ध धम्माचा धागा फार उपयोगी पडतो. त्यामुळं बघा, नरेंद्र मोदी हे निवडणुकामध्ये किंवा नरेंद्र मोदी हे आपल्या पक्षीय धोरण म्हणून हिंदुत्वाचा प्रचार करत असले किंवा ते हिंदुत्ववादी असले तरी नरेंद्र मोदी हे बाहेर जेव्हा परराष्ट्र धोरणाचा विचार करतात तेव्हा ते भारताला बुद्धाची जन्मभूमी म्हणून सांगत असतात. भारतातला हिंदू, मुस्लिम कुठलाही जो नेता असतो तो प्रत्येक नेता हा भारताला बुद्धाची जन्मभूमी मानतो. भारताची ही ओळख आहे आणि हे कुणीही नाकारू शकत नाही. बुद्धाचा एकाच वेळी अख्ख्या जगामध्ये पूजा होते, भारतामध्ये मात्र बुद्धाचे एवढ्या मोठ्या प्रमाणात फॉलोवर नाही आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारल्यामुळे फक्त बाबासाहेबांची जी कम्युनिटी आहे ती फक्त बौद्ध झालेली आहे. सगळेच दलित, महाराष्ट्रातले सुद्धा सगळेच दलित हे बौद्ध झालेले नाही आहेत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये सुद्धा बौद्ध हे फक्त बाबासाहेबांच्या मानणारे फॉलोअर्स आहेत. लद्दाखमध्ये थोड्या प्रमाणात बौद्ध आहेत. असं जर बघितलं तर भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध धर्म नाही आहे, जो की एकेकाळी बौद्ध धर्म हा मेन स्ट्रीममध्ये होता, पण आता मात्र भारतामध्ये बौद्ध धर्म एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही आहे. जगामध्ये मात्र अनेक देश असे आहेत, मग त्याच्यामध्ये चायना, श्रीलंका, जपान की जे पूर्णपणे बौद्ध आहेत.
आता हे बौद्ध धर्म भारतामध्ये उत्पन्न झाला. बुद्ध भारतामध्येच सगळीकडं प्रचार करत राहिले. बुद्धाची भारत ही कर्मभूमी आहे, बुद्धाची भारत ही जन्मभूमी आहे. मग असं असताना भारतामधून बौद्ध धर्म का नष्ट झाला? बुद्धाचं नेमकं कर्तृत्व काय आहे? बुद्धाचं नेमकं योगदान काय आहे? बुद्धाची नेमकी फिलॉसॉफी काय आहे? या सगळ्या गोष्टींची आपण या व्हिडिओजमध्ये चर्चा करत राहू. तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला पाहिजे. यू पी एस सीच्या ॲस्पिरंटसाठी किंवा कुठल्याही एका फिलॉसॉफीच्या विद्यार्थ्यासाठी आणि ज्याच्या ज्याचं भारतावर प्रेम आहे, ज्याचं आपल्या भारतीय व्यवस्थेवर प्रेम आहे, अशा सगळ्यांनी बुद्धाबद्दल जाणून घेतलं पाहिजे. आपण बुद्धाची जन्मकथा पाहू, बुद्धाची फिलॉसॉफी पाहू आणि मग बुद्धाचं आजच्या काळातलं रिलेव्हन्स पाहू. आपण हे सगळं रिलेव्हन्स का पाहायचंय? आपण हे सगळं बुद्धाचा अभ्यास का करायचा आहे? कारण त्याचं बुद्धाचं आज रिलेव्हन्स आहे म्हणून आपल्याला हा अभ्यास करायचा आहे. फक्त स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यापुरताच बुद्ध कधीही मर्यादित नाही, परराष्ट्र धोरणापुरताही मर्यादित नाही. बुद्ध लाईफच्या सगळ्या अस्पेक्टना टच करतो. बुद्धाचं स्माईल हा जगामध्ये किती औत्सुक्याचा आणि आदराचा विषय आहे. या स्माईलचा काय अर्थ आहे? हे गुड स्माईल बुद्ध देतो म्हणजे काय करतोय? बुद्धाचं हसणं किती विलोभनीय आहे. बुद्धाचं हसणं कशासाठी आहे? बुद्धाचं हात कशासाठी आहे? बुद्धाच्या मुद्रा कशासाठी आहे? हे सगळं आपण काही दिवस याची चर्चा करत राहू. सगळ्यात पहिल्यांदा आपण बुद्धाच्या जन्मभूमीबद्दल, बुद्धाच्या जन्माबद्दल आपण डिस्कशन करत राहू. बुद्धाचा जन्म म्हणजे सिद्धार्थ हा राजपुत्र बुद्ध कसा झाला या संदर्भातली कथा. या संदर्भातली ज्या काही कथा आहेत त्यापैकी आपण तीन कथा पाहूया. एक जी लोकमानसामध्ये सगळ्यात लोकप्रिय अशी कथा आहे की सिद्धार्थ हा एक राजपुत्र आहे. त्याच्या वडिलांना म्हणजे राजा शुद्धोधन यांना आपल्या राजपुत्रांना कधीही कुठलंही दुःख पोहोचू द्यायचं नाही. सिद्धार्थाचा जन्म झाला तेव्हाच तिथले जे ज्योतिषी आहेत, राजज्योतिषी, त्यांनी भविष्यवाणी केलेली आहे की हा मुलगा चक्रवर्ती सम्राट होईल किंवा हा मुलगा संन्यासी होईल. कुठल्याही वडिलांना आपला मुलगा संन्यासी झालेला नको असतं. त्यामुळं शुद्धोधन राजांनी या आपल्या राजपुत्राला कुठल्याही प्रकारचं दुःख कधी पाहू दिलं नाही. संन्यास का बरं माणूस घेतो? कारण कुठल्या तरी दुःखामुळं प्रेरित होऊन तो संन्यास घेतो, फ्रस्ट्रेट होऊन संन्यास घेतो. त्यामुळं सिद्धार्थाला कुठल्याही प्रकारचं दुःख होऊच नाही याची सगळी काळजी राजाने घेतली. पण एके दिवशी सिद्धार्थ नगर प्रदक्षिणा करण्यास निघाला आणि या नगर प्रदक्षिणेमध्ये सिद्धार्थाला एक प्रेतयात्रा दिसली, एक आजारी माणूस दिसलं, एक वृद्ध माणूस दिसला आणि या सगळ्यामुळं सिद्धार्थ दुःखी झाला. आणि मग या दुःखाचं कारण काय हे सब शोधण्यासाठी सिद्धार्थ आपल्या सगळा राजपरिवार सोडून, आपल्या सगळ्या सुखाचा त्याग करून जंगलात निघून गेला. ही एक कथा सगळीकडे सांगितली जाते. सिद्धार्थाबद्दल याच्यामुळं सुद्धा अट्रॅक्शन एक वाटायला लागतं. एक जंगलात जाणारा एक तरुण शूर राजपुत्र जो सगळ्या सुखाचा त्याग करतो. एका कथेमध्ये जिथं सिद्धार्थाचं बुद्धाचं जे हिंदूकरण केलं जातं त्या कथेमध्ये सिद्धार्थाला या यात्रेमध्ये म्हणजे या नगर प्रदक्षिणेच्या यात्रेमध्ये अश्वत्थामा भेटतो आणि हा अश्वत्थामा त्या प्रेतयात्राचं दर्शन करवतो. तो अश्वत्थामा त्या जी वृद्ध माणसाची व्यथा आहे ती समजावून सांगतो. कारण अश्वत्थामा हे हिंदू परंपरेमध्ये, भारतीय परंपरेमध्ये दुःखाचं प्रतीक मानलं जातं, वेदनेचं प्रतीक. तर ह्या वेदनेवर मग विजय कसा मिळवायचा याची एक बोच सिद्धार्थाला लागते आणि सिद्धार्थ Gautam Buddha हे अरण्यात जातात. म्हणजे सिद्धार्थ राजपुत्र आहे तो अरण्यात जातो आणि पुढं तो सिद्धार्थ Gautam Buddha बनतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बुद्ध अँड his धम्म याच्यामध्ये ही कथा अशी येत नाही. आणि अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पुस्तक हे सगळ्या प्रकारचं थेसिस करून, रिसर्च करून केलेलं सगळ्यात शुद्ध प्रमाणिक असलेलं पुस्तक आहे. त्यामुळं तिथली जी कथा आहे तर ती सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ती कथा अगदी सत्य आहे. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या कथेमध्ये कपिलवस्तू हे गणराज्य आहे. भारतामध्ये दोन प्रकारचे गणराज्य होती, एक लोकशाहीने चालणारी राज्य आणि दुसरी एक राजघराणी जी राज्य चालवतात अशा प्रकारची, म्हणजे हुकुमशाही असलेली राज्य. भारतामध्ये म्हणजे सिद्धार्थाच्या जन्माच्या अगोदर म्हणजे साधारणतः तीन हजार वर्षाच्या पूर्वी भारतामध्ये जी राजव्यवस्था होती, जो मगध आणि जो गंगा यमुनेचा दुआब आहे या परिसरामध्ये जिथं सगळ्यात जास्त फर्टाईल लँड आहे, जिथं सगळ्यात सुपीक जमीन आहे, लोकसंख्येची घनता खूप आहे, अशा प्रदेशामध्ये राजनियंत्रित सत्ता होती. राजघराणं वंश परंपरेनं आपलं राज्य चालवायची. हे वंश परंपरेने राज्य चालवणं, राजा होणं, या परंपरेमध्ये यज्ञाचं महत्त्व होतं. राज्याभिषेकाचा यज्ञ व्हायचा आणि त्याच्या त्याच्यामधून मग राजा राजा जो आहे तर तो राजा स्वतःला राजा म्हणून घोषित करायचा. राजा आपल्या हयातीतच आपल्या मुलाला युवराज म्हणून घोषित करायचा, युवराजाभिषेक व्हायचा. तर युवराजाभिषेकाचा यज्ञ आणि मग सेनापती मंत्र्याचे सुद्धा अशाच प्रकारच्या नियुक्त्या केल्या जायच्या आणि ही सगळी पदं वंश परंपरेनं चालत असायची.
त्यावेळेसच्या अनेक इंटेलेक्च्युअल्स लोकांना ही परंपरा काही पसंत पडली नाही, ही यज्ञव्यवस्था सुद्धा पसंत पडली नाही, कारण यज्ञच या सगळ्या व्यवस्थेचं संचलन करत होती. यज्ञ ही फक्त आध्यात्मिक बाब न राहता यज्ञ ही एक इन्स्टिट्यूशन झालं होतं आणि ह्या यज्ञाच्या इन्स्टिट्यूशननंच ही सगळी राजव्यवस्था नियंत्रित केली जात होती. राज्याभिषेकासाठी यज्ञ, सम्राट व्हायचा असेल तर यज्ञ, पर्जन्य पाडण्यासाठीचा यज्ञ, आणि मग या यज्ञासाठी लागणारा पैसा, या यज्ञासाठी लागणारी साधन संपत्ती, तर हे सगळं ह्या बुद्धिजीवी लोकांना नको होतं. या यज्ञामध्ये दोनच वर्ग, म्हणजे जो राज करणारा क्षत्रिय वर्ग आहे किंवा जो राजा वर्ग आहे आणि दुसरं म्हणजे यज्ञ करणारा पुरोहित वर्ग, हे दोनच वर्ग सामील असायचे. बाकीचा जो बहुजन समाज आहे किंवा व्यापारी वर्ग आहे त्यांना यज्ञामध्ये कुठल्याही प्रकारचं स्थान नव्हतं. पण या लोकांना यज्ञासाठीचे सगळं साधनं द्यावी लागत असायची. त्यामुळे मग या लोकांनी एकत्र येऊन, या सगळ्या लोकांनी जे बुद्धिजीवी लोक आहेत त्यांनी एकत्र येऊन आपले नवीन राज्य स्थापन केली आणि तिथं कुठल्याही प्रकारचं वंश परंपरेनं चालणारं पद निर्माणच केलं नाही. मग ही राज्य कशी चालवली जायची, तर ही राज्य लोकशाही पद्धतीनं चालवली जायची. म्हणजे सगळेजण बसून निर्णय घ्यायचे. आज जशी लोकशाही पद्धत आहे तशा पद्धतीने राज्य चालवले जायचे. राजा आळीपाळीनं एकामागून एक असा चालवला जायचा. ज्या वेगवेगळ्या फॅमिलीज आहेत त्यांचे प्रमुख एकत्र यायचे आणि अशा लोकांची गणसभा व्हायची. कपिलवस्तू, वैशाली अशा भागामध्येही अशी राज्य उदयाला आली. कुठल्याही प्रकारचं धर्माचं अवडंबर नसल्यामुळं, कुठल्याही प्रकारची अशी कर्मकांड नसल्यामुळं आणि व्यापाराला महत्त्व दिल्यामुळं, कष्टाला महत्त्व दिल्यामुळं ही राज्य अल्पावधीतच फार श्रीमंत झाली. वैशाली हे त्यावेळेस भारतातलं आणि सगळ्या जगातलं सगळ्यात श्रीमंत राज्य झालं. कपिलवस्तू सुद्धा अशाच प्रकारचं एक लोकशाही पद्धतीनं चालणारं राज्य होतं. याच राज्यामध्ये सिद्धार्थाचा जन्म झाला. त्यावेळेस या लोकशाही पद्धतीनुसारच शुद्धोधन राजा तिथं राज्य करत होता. एका एका नगराला अनेक राज्य असणं हे सुद्धा त्या काळामध्ये आपल्याला लोकशाही पद्धतीत चालणाऱ्या गणराज्यामध्ये दिसून येतं. सिद्धार्थ ज्या राज्यामध्ये जन्माला आला तिथं शाक्य आणि कोलीय असे दोन वंश राहत होते आणि त्या दोघांची आपापली राज्य होती. सिद्धार्थ शाक्य वंशीयाचा राजपुत्र आहे. सिद्धार्थाला जे शाक्यमुनी म्हणलं जातं ते याच कारणामुळं. सिद्धार्थ जन्माला आल्यानंतर बुद्ध अँड his धम्मामध्ये सुद्धा ते सिद्धार्थ संन्यास घेऊ शकतो. ही जी भीती आहे ती इथं सुद्धा व्यक्त करण्यात आलेली आहे. आणि राजानं या गोष्टीची काळजी घेतलेली आहे की सिद्धार्थाला कधीही संन्यास घेण्याची इच्छा होऊ नये. या ठिकाणी परिव्रज्या हा शब्द वापरला जातो की सिद्धार्थाला कधीही परिव्रज्या घेऊ नये. परिव्रज्या म्हणजे सगळं काही त्यागून, सगळे जे सुख आहे ते त्यागून सोसायटीसाठी किंवा फिलॉसॉफीसाठी आपलं जीवन वाहून घेणं. अशा प्रकारे परिव्रज्या घेण्याची इच्छाच सिद्धार्थाला होऊ नये याची काळजी या राजाने घेतली. सिद्धार्थाच्या आईची लहानपणीच डेथ झालेली आहे. त्याचा जो सगळं पालनपोषण आहे ते त्यांच्या मावशीने केलेलं आहे. सिद्धार्थाचा लहानपणापासूनचा जो स्वभाव आहे तो स्वभाव भूतदया दाखवणारा, परोपकार करणारा, दुसऱ्याच्या व्यथेमुळं स्वतः व्यथित होणारा, दुसऱ्याची वेदना पाहून स्वतःला दुःखी करून घेणारा असा स्वभाव आहे. सिद्धार्थाचे दुःख हे स्वतःचे दुःख नाही, दुसऱ्यांच्या दुःखामुळं सिद्धार्थाला दुःख होतं, त्याच्या मनामध्ये करुणा निर्माण होते. हा स्वभाव लहानपणापासूनच सिद्धार्थाचा दिसून येतो. त्याच्या चुलत भावाने मारलेला जो हंस पक्षी आहे तो सिद्धार्थ वाचवतो. ही लहानपणची गोष्ट आहे. ही एक अत्यंत लोकप्रिय असलेली कथा आहे. तर या हंसाच्या कथेसारख्या अनेक कथा सिद्धार्थाच्या लहानपणी घडल्या आणि सिद्धार्थाच्या वडिलांना काळजी वाटू लागली की आपला मुलगा असा परिव्रज्या घेण्यासाठी उत्सुक असलेला एक जीव आहे. कारण ज्याच्या मनामध्ये दुसऱ्याविषयी करुणा निर्माण होते, दुसऱ्याची काळजी ज्याला वाटत राहते, तो कधीही परिव्रज्या घेऊ शकतो. त्यामुळं सिद्धार्थाच्या वडिलांनी साहजिकच एवढी काळजी घेतली की सिद्धार्थानं कधीही परिव्रज्या घेऊ नये. सिद्धार्थाचं योग्य वयात येताच सुंदर अशा राजकन्येसोबत लग्न लावून देण्यात आलं. ती राजकन्या सुंदर होती, शीलवान होती, सर्व गुण संपन्न अशी त्या यशोधरेसोबत सिद्धार्थाचं लग्न लावण्यात आलं. सिद्धार्थाला गोंडस मुलगा सुद्धा झाला. असं सगळं खूप व्यवस्थित चालू आहे. बुद्ध आणि धम्मामध्ये तीन महालाचं वर्णन आहे की उन्हाळ्यातला वेगळा महाल, पावसाळ्यातला वेगळा महाल, हिवाळ्यातला वेगळा महाल. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या वातावरणाचा त्रास न होता एक चांगलं जीवन कंठता यावं अशा प्रकारची काळजी सिद्धार्थाच्या बाबांनी घेतलेली दिसते. मग असं काय झालं की सिद्धार्थाने परिव्रज्या घेतली? शाक्य आणि कोली यांच्यामध्ये सतत संघर्ष होत असायचे. याच्यामधलं संघर्षाचं एक कारण होतं पाणी, पाणी वाटपाचा प्रश्न. आज आपल्याकडे महाराष्ट्र आणि कर्नाटक याच्यामध्ये जसा पाणी वाटपाचा प्रश्न आहे ते तशासारखीच ही गोष्ट. तर ह्या पाणी वाटपावरून त्यांच्यामध्ये एक संघर्ष निर्माण झाला आणि मग हा संघर्ष शांततेनं सोडवावा असं सिद्धार्थाचं मत होतं की हिंसा नको आहे, हिंसेने प्रश्न सुटत नाही.
त्यामुळे शांततेनं वाटाघाटी करून किंवा त्या लोकांना जास्तीत जास्त वेटेज देऊन आपण हा प्रश्न सोडवू हा सिद्धार्थाचा आग्रह होता. आणि साहजिकच सगळे निर्णय हे लोकशाही पद्धतीने घेतले जायचे. त्यामुळे सिद्धार्थाचं जे म्हणणं आहे तर त्या कपिलवस्तूच्या सभेमध्ये मांडण्यात आलं आणि मतदान घेण्यात आलं. या मतदानामध्ये शांततेच्या बाजूनं फक्त सिद्धार्थाचंच मत पडलं आणि बाकीचे सगळे लोक बलाच्या जोरावर म्हणजे युद्ध करून हा प्रश्न सोडवावा या मताचे होते. आणि त्यामुळे साहजिकच आता शाक्यवंशी आणि कोलीवंशी यांच्यामध्ये संघर्ष होणार, युद्ध होणार ही परिस्थिती तयार झाली. लोकशाही पद्धतीमध्ये आपल्याला आपलं मत मांडण्याचा अधिकार असतो, परंतु जेव्हा आपल्या मताच्या विरोधात बहुमत तयार होतं तेव्हा आपण राष्ट्रहितासाठी त्या बहुमताच्या बाजूने जायचं असतं. म्हणजे आपण जर एखाद्या व्यक्तीला पंतप्रधान म्हणून मत नाही दिलं तरी जेव्हा ती व्यक्ती पंतप्रधान होते तेव्हा ती सगळ्याची पंतप्रधान असते, सगळ्यांनीच तिला पंतप्रधान मानलं पाहिजे. आता इथं सिद्धार्थाचं मत आहे ते शांततेच्या बाजूने आहे, परंतु निर्णय युद्धाचा झालाय तर सिद्धार्थाला युद्धामध्ये सामील व्हावं लागणार. कारण ही तशी त्या राष्ट्राची किंवा कुठल्याही लोकशाही राष्ट्राची एक संकल्पना असते, तो तसा नियम आहे लोकशाहीमध्ये. आणि हा जर नियम जर पाळायचाच नसेल तर, हा नियम मोडायचा असेल तर तर मग परिव्रज्या घ्यावी लागते. जर तुम्हाला युद्धामध्ये सहभागीच व्हायचं नसेल तर मग तुम्हाला राष्ट्रामधून निघून जावं लागेल, जर मग तुम्हाला परिव्रज्या घ्यावी लागेल. तर सिद्धार्थाला लोकशाहीवर निष्ठा ठेवायची होती. माझं म्हणणं शांततेचं आहे तर मी तेच म्हणणं खरं असं त्यांना मानायचं नव्हतं, कारण आता लोकशाही पद्धतीनं युद्ध व्हायचं ठरलं होतं. दुसरा पर्याय सिद्धार्थाने कबूल केला तो म्हणजे परिव्रज्या घेण्याचा. आणि मग सिद्धार्थाने परिव्रज्या घेतली, आपल्या पत्नीची, आपल्या वडिलाची, आपल्या लहान मुलांची परवानगी घेतली आणि या सगळ्यांच्या परवानगीनं लोकशाही पद्धतीतून निर्माण झालेल्या अपरिहार्यतेतून सिद्धार्थानं परिव्रज्या घेतली आणि मग सिद्धार्थ जंगलामध्ये निघून गेले. एकदा का सिद्धार्थानं हा जंगलामध्ये निघून जाण्याचा मार्ग निवडल्यानंतर मग त्यांनी विचार करायला सुरुवात केली की युद्ध का होतात, माणसाच्या मनामध्ये युद्ध करून प्रश्न सोडवावा ही का इच्छा निर्माण होते, माणसाची जी हवस आहे ती का मिटत नाही, माणसाच्या इच्छा का मिटत नाहीत, माणसाच्या आयुष्यात दुःख का निर्माण होतात. आणि मग इथं सिद्धार्थाचं वेगळेपण सुरू होतं. हे फक्त सिद्धार्थाचा नाही तर सगळ्या जगाचा, सगळ्या विश्वाचा हा शांततेकडे जाणारा, सगळ्या एका मुख्य जीवनातल्या मुख्य अडचणीकडच्या मुख्य अडचणीच्या सोल्युशनकडे जाणारा प्रवास सुरू होतो. आपण आता त्या प्रवासाबद्दल माहिती घेऊया की सिद्धार्थ हा Gautam Buddha कसा होतो, सिद्धार्थाला प्रश्न कोणते पडतात आणि सिद्धार्थ त्या प्रश्नाची उकल कशी करतो. आपण या गोष्टीवर आता डिस्कस करूया.